श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 तारखेला पिठोरी अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी खूप असा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू आहे ती उतरून टाकायची आहे. कारण आपल्या मुलांना ज्या काही समस्या येत असतात, ज्या काही अडचणी निर्माण त्यांच्या जीवनामध्ये होत असतात, तर त्यावरती खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला 2 सप्टेंबरला संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे 6च्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ नयेत म्हणून आवर्जून हा व्रत करतात. या देवतांच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील हे व्रत करत असतात. आईने मुलांसाठी करायचे हे व्रत आहे, कदाचित म्हणून याला मातृदिन असे म्हटले जाते. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी देखील विशेष मानली जाते. या दिवशी पितरांसाठी देखील बरेचसे असे उपाय देखील केले जातात, त्यामुळे पितरांना मनशांती मिळत असते आणि आपला पितृदोष देखील कमी होत असतो. तसेच पिठोरी अमावस्येला उपवास केल्याने अपत्य प्राप्ती होते. ज्या माता हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभत असते. या दिवशी स्त्रिया मनोभावे हा उपवास करत असतात. आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांना चांगलं उज्ज्वल आयुष्य प्राप्त होण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही संकट, अडचणी, समस्या येऊ नयेत म्हणून महिला ह्या उपवास करत असतात. कारण पिठोरी अमावस्येचे व्रत केल्याने मुलं हे स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. तसेच पिठोरी अमावस्येला 64 योगिनी आणि सप्तमातृकेची पूजाही केली जाते. या दिवशी महिला पीठाने देवी दुर्गासह 64 देवींची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा करतात. तर या दिवशी महिला उपवास करून संध्याकाळी स्नान वगैरे करून घेतात आणि आपल्याच घरातील मुलास किंवा मुलीस खीरपुरीचा वायन देतात आणि 64 योगिनीच्या चित्राची पूजा करतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले जाते, म्हणजे अखंड सौभाग्य हे महिलांना प्राप्त होते. तसेच त्यांची मुलं तेही दीर्घ आयुष्य होतात. तसेच पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणून याला मातृदिन असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी 12च्या आतमध्येच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे.
तर बघा, यासाठी तुम्हाला थोडे तांदूळ लागणार आहेत. तर तांदूळ तुम्ही घ्यायचे आहेत. जर तुमच्या घरात 2 मुलं असेल तर दोन्हींसाठी तुम्हाला उपाय करायचा असेल तर 2 वाट्या भात होईल अशा प्रकारेच तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. आणि मग ते तांदूळ तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भात शिजवून घ्यायचा आहे. आणि त्या भातामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला अळणी भात बनवून घ्यायचा आहे. आणि मग हा भात तयार झाल्यानंतर, तो थंड झाल्यानंतर तो तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. आणि अशी वाटी तयार झालेली आहे, ती वाटी तुम्ही तुमच्याकडे जर समजा एखादं पत्रावलं असेल तर त्या पत्रावलीवरती तुम्ही हा भात ठेवायचा आहे, म्हणजे वाटी त्याच्यावरती ठेवायची आहे. किंवा जर नसेल पत्रावलं तर मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये तो भात ठेवला तरी चालेल किंवा वाटी तशीच घेतली तरी पण चालेल. आणि मग त्याच्यावरती थोडंसं दही आहे तर ते दही त्याच्यावरती टाकायचं आहे, म्हणजे आंबट दहीच पाहिजे, त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही, तर दही त्याच्यावरती टाकायचं आहे. समजा तुमची 2 मुलं आहेत तर 2 वाट्या होईल इतकं भात आपल्याला तयार करायचा आहे. परंतु चुकूनही याच्यामधील भात उरला तर तो घरातील कोणीही खाऊ नये, तो तुम्ही कावळ्यांना खायला घातला तरी देखील चालेल. तर बघा, हा भात थंड झाल्यानंतर मग तुम्हाला तो एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे किंवा पत्रावलीमध्ये घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला मुलांना तुमच्या देवघरासमोर बसवा किंवा हॉलमध्ये बसवा, परंतु त्यांचा चेहरा पूर्वेकडे पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचा आहे आणि आईचा चेहरा देखील पूर्वे किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचा आहे. चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. तसेच बघा, मुलगा किंवा मुलगी तुमची असेल, बसल्यानंतर मग तो भात घेतलेला आहे तर तो भात मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला घड्याळाच्या उलट्या दिशेने ओवाळायचा आहे. आणि भात ओवाळता वेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. दृष्ट मिष्ट पापे चांडाळाची, भूता खात्याची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्याची दारातल्याची, पारोशा केसाची दृष्ट आगीत चुलीत जाऊ. आणि मग अशा प्रकारे हे उतरलेला भात आहे तर तुम्हाला सरळ जायचं आहे आणि बाहेर कुठे अंगण असेल किंवा टेरेस असेल तिथे नेऊन हा भात तुम्हाला फेकून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी असतील, कावळे, चिमण्या जे काही असेल ते भात आहे तर तो खाऊन टाका. कारण मुलांना जी काही नजरदोष लागलेली आहे, जी काही दृष्ट लागलेली आहे तर ती पूर्णपणे दूर होऊन जाईल. हा उपाय आहे तर हा उपाय प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगळा भात घ्यायचा आहे. तुमची 2 मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला सेपरेट भात घेऊनच अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आणि मग पक्ष्यांना भात खाऊ घातल्यानंतर तुम्हाला घरामध्ये तसंच यायचं नाही, तर बाहेर तुम्ही एक तांब्यावर पाणी ठेवायचं आहे आणि हातपाय धुवूनच मग तुम्हाला यायचं आहे. आणि आल्यानंतर मग देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या ह्या येऊ नयेत, अशा प्रकारे तुम्हाला देवापुढे हात जोडून प्रार्थना करायची आहे. कारण आपण पाहत असतो की मुलांना भरपूर समस्यांना सामोरे जावे लागत असतं. कारण कधीकधी मुलं ही खूप हुशार असतात, परंतु ते अभ्यास करत नाही, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, सतत ते TV पाहत असतात किंवा नेहमी आजारी राहत असतात किंवा सतत किरकिर करत असतात. तर अशा ज्या काही समस्या मुलांवरती आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप साधा आणि सोपा उपाय आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा आहे, कारण यामुळे मुलांवरती कोणतेही संकट, अडचणी, समस्या हे येत नाहीत. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय आवर्जून करून बघा, तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.